आदर्श,पारदर्शी कारभारामुळे 44व्या वर्षातही सभासदांना 15% डिव्हिडंडची परंपरा कायम असल्याचं प्रतिपादन गुडाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन आणि भोगावती कारखान्याचे संचालक अभिजित पाटील यांनी केलं. ते संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा मान्य ए. डी. पाटील सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. गुडाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पतसंस्थेच्या सभासदांना विम्याचे संरक्षण कवच, कमी दरात RTGS, NEFT सेवा, कॅश क्रेडिट योजना 9.5% व्याजदरात सुरू करण्यात आली आहे. अमृत कलश योजनेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. संस्थेच्या आदर्श कारभारामुळे स्थापनेपासून सलग 43 वर्ष ऑडिट अ वर्ग दर्जा मिळत असून चालू वर्षी संस्थेस 88,31,000 रुपयांचा नफा झाल्याचं त्यांनी सांगितलं.
वर्षे झालेले आहे. या 43 वर्षामध्ये आपण प्रत्येक वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी जी डिव्हिडंडची परंपरा आहे की 43 वर्ष झाला आम्ही 15% डिव्हिडंड देतोय आणि ह्याही वर्षी आपण त्या ज्या ज्या पद्धतीने तरतूद केलेली आहे त्यानुसार आपण 15% डिव्हिडंड द्यायची परंपरा यावेळी अखंडितपणे चालू ठेवलेली आहे. आपल्याला आनंद झाला की ज्या एका छोट्याशा गावामध्ये जवळजवळ 75 कोटीच्या ठेवीच्या स्वरूपात आपण या ठिकाणी ठेव निर्माण केलेली आहे. ही ठेव ज्यावेळी जमवत असताना की या ठेवीवर आपण केडीसी बँकेमध्ये गुंतवणूक त्या पद्धतीने जवळजवळ 48 ते 49% आपण रक्कम ठेवी म्हणजे ठेवीच्या रूपात त्याच्या गुंतवणूक करून ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला या 4-5 वर्षामध्ये आपण दोन शाखा चालू केल्या. एक भोगावती शाखा चालू केली, त्याच पद्धतीने आपण पूर शाखा चालू केली. या 5 वर्षाच्या तुलनेमध्ये जवळजवळ शाहूनगर परत जी शाखा आहे जवळजवळ 25 कोटीच्या ठेवी या संस्थेने आपण 5 वर्षामध्ये जमा केलेल्या आहे. त्याच पद्धतीने आपण पूर जी शाखा आहे या पूर शाखेमध्ये जवळजवळ 11 कोटीच्या ठेवी आपण या 2-2.5 वर्षामध्ये ठेवी जमा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जर नफ्याचे जर विभागणी जर बघितली तर चालू वर्षामध्ये जी शाहूनगर शाखा आहे त्याला जवळजवळ 45 लाख रुपये एवढा नफा झालेला आहे आणि पूर शाखेला 31 लाख रुपये नफा झालेला आहे. जर टोटल नफा जर बघितला तर 88,31,000 रुपये या वर्षात सालामध्ये आपण चांगल्या पद्धतीचा तुमच्या सभासदांच्या याच्यावर आपण एवढ्या या नफ्याचं प्रमाण निर्माण केलेलं आहे.
यावेळी संस्थापक ए. डी. पाटील यांनी सहकार समूहाच्या प्रगतीचा आढावा घेत सभासदांचा विश्वास, कामगारांची सचोटी आणि संचालकांच्या पारदर्शी नियोजनातून गुडाळेश्वर पतसंस्था भक्कम उभी असल्याचं सांगत शेतकरी, शेतमजूर, छोटे-मोठे व्यापारी आणि समाजातील सर्वसामान्यांच्या सर्वांगीण विकास आणि आर्थिक गरज भागवण्यासाठी पतसंस्थेची स्थापना केली. संस्था सर्वसामान्यांचा आर्थिक आधार बनल्याने सर्वांच्या मनात पतसंस्थेप्रती जिव्हाळा निर्माण झाल्याचं सांगितलं.
जे संचालन सोसायटी आहे, समाजा विश्वासा कर्मचाऱ्याची कार्यक्षमता स्वबळावर रौप्य महोत्सव साजरी करून सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करणे पण सुद्धा म्हणून नाव लौकिक मिळवलेलं आहे. तर मी आता काय मला जास्त हे करत नाही.
यावेळी ऑलिम्पिकवीर स्वप्नील कुसाळे यांच्या नातेवाईकांना 11,000चा बक्षिसांचा धनादेश प्रदान करण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेले सभासद, सभासदांचे नातेवाईक, शासकीय नोकरीत नियुक्त अधिकारी झालेले युवक युवती आणि गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. अहवाल वाचन मॅनेजर DG Patil यांनी केलं. शामराव चौगले, ज्येष्ठ संचालक अनंत तेली, पांडुरंग आवळकर, डॉक्टर BG Khandekar, Sanjay Mohite यांच्यासह सभासदांनी चर्चेत सहभाग घेतला. दरम्यान श्री गुडाळेश्वर सहकार ग्राहक संस्था, श्री गुडाळेश्वर सहकारी पाणीपुरवठा संस्था, श्री गुडाळेश्वर सहकारी वाहतूक संस्था, कै बाळासाहेब पाटील सहकारी दूध संस्था या संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभाही खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्या. दूध संस्थेचे अहवाल वाचन सचिव कृष्णात पुंगावकर यांनी केलं. यावेळी गुडाळेश्वर पतसंस्थेचे उपाध्यक्ष दीपक चरापले, संचालक शिवाजी पाटील, ईश्वरा पाटील, हिंदराव पाटील, दत्तात्रय पाटील, दत्तात्रय पवार, वैशाली डोंगळे, मालन पोवार, डॉक्टर AB Malvi, रोखपाल आनंदा मोहिते यांच्यासह गुडाळेश्वर सहकार समूहाचे पदाधिकारी, संचालक, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.